शासनाचं असं धोरण आहे की सगळे चेकपोस्ट बंद करावेत, परंतु जे अदानीला दिलेले चेकपोस्ट आहे त्या चेकपोस्टची जी किंमत आहे ती त्यांनी जास्त मागणी केलेली आहे, त्यामुळे ते चेकपोस्ट सध्या कार्यरत आहे. रोहित पवारांना कदाचित कल्पना नसेल, कारण ते MCAच्या माध्यमातून अनेक टुर्नामेंट्स पुण्याला भरवत होते आणि भरवत आहे, कारण ते MCAचे अध्यक्ष आहेत आणि त्यामुळे त्यांना कदाचित कल्पना नसेल की प्रताप सरनाईक एवढा सक्षम मंत्री आहे की मला कुणाकडनं काही अनुदान किंवा काही देणगी वगैरे घ्यायची गरज नाही, मी माझ्या खिशातून खर्च करून ते करतो. बघा, ST ही सर्वसामान्य तळागाळातल्या गोरगरीब जनतेसाठी केलेली सेवा आहे. माझं तर दुसरं धोरण आहे, फक्त ST ही तळागाळातल्या जनतेपर्यंत नाही, ST पर्यंत पोहोचली पाहिजे. विजय वडेट्टीवार विरोधी पक्षाचे सदस्य आहेत, त्यांच्याकडनं काय चांगल्या भावना आम्ही अपेक्षित करणार आहे मला सांगा. Maharashtra ची लोककला जी आहे ती सुद्धा जिवंत ठेवणं हे आमचं कर्तव्य आहे, कारण ती राज्याची संस्कृती आहे आणि संस्कृतीचा नावाखाली जर कोणी व्यभिचार करत असेल, वेश्या व्यवसाय चालत असेल तर ते बंद करणं आमचं शासन म्हणून कर्तव्य आहे. संजय राऊतांना काय म्हणायचं आहे, अहो त्यांच्या घरामध्ये ज्यावेळेस भारत पाकिस्तान मॅचला ते विरोध करत होते, त्यांच्या घरामध्ये टीव्ही चालू होता आणि भारत पाकिस्तान मॅच त्यांचे कुटुंबीय बघत होते. आमच्याकडे पुरावे आहेत.
या बातमीचे प्रायोजक RS Mogle, Chatigalli, Solapur.
नाही बघा, आता त्या खात्याचा मंत्री आणि शासनाचं असं धोरण आहे की सगळे चेकपोस्ट बंद करावेत, परंतु जे अदानीला दिलेले चेकपोस्ट आहे त्या चेकपोस्टची जी किंमत आहे ती त्यांनी जास्त मागणी केलेली आहे, त्यामुळे ते चेकपोस्ट सध्या कार्यरत आहे. परंतु शासनाची आणि माननीय मुख्यमंत्र्यांची स्पष्ट भूमिका आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये हे जे चेकपोस्ट आहे, 22 चेकपोस्ट राज्यातले, ते सर्व बंद करावेत आणि त्या संदर्भातल्या सूचना माननीय मुख्यमंत्री आणि परिवहन मंत्री म्हणून मी दिलेल्या आहेत. पण काल अचानक ह्या आमच्या Solapur कर्नाटक व विजापूर जवळच्या चेकपोस्टला मला काही तक्रारी आल्या होत्या आणि त्याच्या अनुषंगाने मी जाऊन पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर आमचे दोन अधिकारी त्या ठिकाणी होते, परंतु खाजगी वेशातील काही अधिकारी तिकडे 25 काहीतरी, म्हणजे आता काही खाजगी अधिकाऱ्यांची माझी ओळख करून दिली आमच्या RTOच्या अधिकाऱ्यांची, तेव्हा कळलं की ते RTOचे आहेत. तर काही 25 एक अधिकारी साध्या वेशामध्ये आहेत की काय असा मला आता संशय निर्माण झालाय. त्यामुळे 25 लोक होती आणि तो घेरलेलं होतं म्हणजे त्या चेकपोस्टला. तर ही पाहणी केल्यानंतर आता मी लेखी स्वरूपात आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं आहे की अहवाल द्या, कारण हे धोरण योग्य नव्हे. माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी असे निर्देश दिलेले आहेत की चेकपोस्ट सगळे राज्यातले रद्द करावेत आणि अशा परिस्थितीमध्ये परिवहन मंत्री त्या जागेवर जाऊन पाहणी केल्यानंतर काही गोष्टी जर निदर्शनास आल्या असेल तर माझ्या खात्याचे अधिकारी कसं काय काम करतायत त्या संदर्भातला अहवाल घेणं माझं कर्तव्य होतं, म्हणून मी त्यांना तसा अहवाल द्यायला सांगितलेलं आहे. काही वजन असतं, म्हणजे कुठलं वजन असतं हे आता मी काल बघायला गेलो होतो, आणि मी काही ट्रक आहेत, काही टेम्पो आहेत, त्याचं सुद्धा वजन बघितलं, किती त्यांचं वजन आहे आणि किती त्या वजनाचा सदुपयोग आणि दुरुपयोग होतो. त्यामुळे आता ठीक आहे, काही गोष्टी समोर सांगून चालणार नाही, परंतु तुम्ही म्हणता ही वस्तुस्थिती आहे की अधिकाराचा दुरुपयोग करून जर माझ्या खात्याचे काही अधिकारी त्याचा गैरफायदा घेत असेल तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. निश्चितपणे आता ते गणवेशातले आमचेच अधिकारी होते की इतर कोणी होते त्याची तपासणी करणं गरजेचं आहे, कारण सगळे होते असे मजबूत शरीरयष्टी असलेले, त्यामुळे मला ही चौकशी करणं गरजेचं आहे आणि तशी चौकशी करण्याच्या सूचना मी माझ्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. रोहित पवारांना कदाचित कल्पना नसेल, कारण ते MCAच्या माध्यमातून अनेक टुर्नामेंट्स पुण्याला भरवत होते आणि भरवत आहे, कारण ते MCAचे अध्यक्ष आहेत आणि त्यामुळे त्यांना कदाचित कल्पना नसेल की प्रताप सरनाईक एवढा सक्षम मंत्री आहे की मला कोणाकडनं काही अनुदान किंवा काही देणगी वगैरे घ्यायची गरज नाही, मी माझ्या खिशातून खर्च करून ते करतो. आणि ते जर असं म्हणत असतील की कुठल्या रॅपिडो, ओला किंवा उबेरनं कुठल्या प्रकारचं अनुदान दिलं किंवा स्पॉन्सरशिप दिली तर त्याने ते सिद्ध करून दाखवावं. अशी कुठल्याही प्रकारची 1 रुपया स्पॉन्सरशिप प्रताप सरनाईकनी कुठल्याही संस्थेसाठी घेतलेली नाही, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, राज्यामध्ये इलेक्ट्रिक वाहनं असावीत आणि प्रामुख्याने त्याची सुरुवात ही टू व्हीलर पासून करावी अशी माननीय मुख्यमंत्री आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं आणि राज्य शासनाचं हे मत आहे की जास्तीत जास्त इलेक्ट्रिक व्हेकल ही रस्त्यावर आली पाहिजे. आणि कालच आम्ही टू व्हीलर इलेक्ट्रिक व्हेकलला परवानगी दिली, त्याचा दर निश्चित केला की पहिल्या फेरीमध्ये 15 रुपयापासून ती सुरुवात आम्ही केलेली आहे. ज्या पद्धतीनं सिंगल पॅसेंजर असेल आणि सिंगल पॅसेंजरला सुद्धा रिक्षामध्ये 3 पॅसेंजरचे पैसे भरावे लागतात किंवा टॅक्सीमध्ये 4 पॅसेंजरचे पैसे भरावे लागतात, त्याऐवजी जर तो रॅपिडो असू द्या, ओला असू द्या, उबर असू द्या किंवा कुठल्याही संस्था असू द्या, राज्य शासन तर स्वतःचा ॲप सुद्धा आता भविष्यामध्ये निर्माण करणार आहे. त्यामुळे त्या माध्यमातून जर त्यांनी प्रवास केला तर निश्चितपणे सर्वसामान्य प्रवाशांना त्याचा फायदा होईल. आणि हे राज्य सरकारचं धोरण असल्याकारणानं ई बाईक टॅक्सीला आम्ही अधिकृतरित्या परवानगी दिलेली आहे. ती प्राथमिक स्तरावरची परवानगी आजपासून देण्यात येईल आणि भविष्यामध्ये परमनंट परवानगी सुद्धा आम्ही एक 15 ते 20 दिवसामध्ये लॉ अँड ज्युडिशियल डिपार्टमेंटकडे काही अभिप्राय आम्ही मागवलेले आहेत, ते अभिप्राय आल्यानंतर ते सुद्धा देण्यात येईल. हो, चांगलं अर्थ खातं त्यांना मिळालेलं आहे आणि चांगल्या प्रकारची भूमिका. आणि शेवटी अंजली दमानिया यांनी हे सुद्धा जेव्हा रोहित पवार यांनी ट्विट केलं त्यामुळे त्यांनी सुद्धा त्यांची भूमिका जाहीर केली. त्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत आणि सामाजिक कार्यकर्त्याच्या एखाद्या पतीनं किंवा कुटुंबियातल्या व्यक्तीनं काहीच करू नये असं काही असतं का? कोणी जर काही शासकीय कामामध्ये सहकार्य सरकारला करत असेल तर ते चुकीचं आहे का? मी त्यांचं स्वागत करतो. रोहित पवारांनी सुद्धा त्यांचे नातेवाईक जर त्या क्षेत्रातले संबंधित कुणी असेल तर आमच्याकडे पाठवावं, आम्ही त्यांनाही रोजगाराची हमी आम्ही पूर्णपणे देऊ. आमचे भरत गोगावले साहेब आहेत त्या खात्याचे मंत्री, त्यांच्याकडे आम्ही त्यांचा प्रस्ताव ठेवू. नाही नाही, अशा जर प्रकारे कुठलं चुकीचं आमच्या ड्रायव्हरच्या माध्यमातून चुका होत असेल, माझ्या आमच्या संबंधित अधिकाऱ्यांना सांगतो, असं होऊ देऊ नका. बघा, एसटी ही सर्वसामान्य तळागाळातल्या गोरगरीब जनतेसाठी केलेली सेवा आहे. माझं तर दुसरं धोरण आहे, फक्त एसटी ही तळागाळातल्या जनतेपर्यंत नाही, एसटी एसटी पर्यंत पोहोचली पाहिजे. म्हणजे आमचा आदिवासी बांधव आणि भगिनी ज्या डोंगर दऱ्यांमध्ये राहतात त्यांना सुद्धा एसटीची सेवा मिळाली पाहिजे. अशा प्रकारच्या चुकीच्या पद्धतीनं कोणी खालनं प्रवासी असताना, उभे असताना सुद्धा ब्रिजवरनं वगैरे गाड्या नेत असेल, अशावर कारवाई करा ताबडतोब. असं होता कामा नये. अशा प्रकारच्या तक्रारी, गंभीर तक्रारी माझ्याकडे आल्या तर मी सहन करणार नाही. बघा, राज्य शासन सक्षम आहे आणि लोकप्रिय योजना ह्यापूर्वीच्या काय सरकारनं केलेला नव्हता. ज्या वृत्तपत्रामध्ये ही बातमी आज आलेली आहे किंवा ते प्रकाशित केलेली आहे, त्या वृत्तपत्राचे मालक राज्यामध्ये सत्तेवर होते तेव्हा का हा बोजा नव्हता का? परंतु मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे, अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखालचं हे सरकार अतिशय चांगल्या प्रकारचं काम, सक्षम सरकार देण्याचं काम आमच्या 237 आमदारांना घेऊन करत आहे आणि राज्याच्या विकासाचं धोरण अतिशय चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर या राज्यामध्ये देण्याची भूमिका राज्य शासनाची आहे. कर्जाची कुणीही काळजी करू नका, कर्ज भरायला सुद्धा राज्य सरकार सक्षम आहे. अहो, आता विजय वडेट्टीवार विरोधी पक्षाचे सदस्य आहेत, त्यांच्याकडनं काय चांगल्या भावना आम्ही अपेक्षित करणार आहे मला सांगा. आता ते ज्या भागातून निवडून आले त्या भागामध्ये ते लाडक्या बहिणींनी त्यांना काय मतदान केलं नसणार का? आणि ही गोष्ट सुद्धा वस्तुस्थिती नाकारता येत नाही की जर त्या चुकीच्या पद्धतीनं कोणी लाडक्या बहिणींच्या योजनेचा गैरफायदा जर काही महिलांनी घेतला असेल तर ते चुकीचं आहे. घरामध्ये 4-4, 5-5 महिलांनी लाडक्या बहिणीच्या योजनेचा गैरफायदा घेतला. शासकीय स्तरावर काही महिला भगिनी आमच्या आहेत, त्या नोकरीला असताना सुद्धा शासनाकडे त्यांनी लाडक्या बहिणी योजनेचा हा गैरफायदा घेतलेला. अनेक आमच्याकडे काही गैरफायदा घेतल्याच्या तक्रारी आहेत आणि ज्यांनी चुकीचं केलं असेल तर निश्चितपणे त्याच्यावर शासन तर असे दोषी कोणी असेल तर त्यांच्यावर कारवाई करणारच. कायद्याच्या कक्षेमध्ये बसून सर्वसामान्य वाहन चालकांना कसा त्रास द्यायचा हे जर कोणाकडनं शिकायचं असेल तर ट्रॅफिक पोलीस आणि आमच्या डिपार्टमेंटच्या लोकांना. त्यामुळे सर्वसामान्य वाहकांना त्रास होणार नाही. आणि जे आड मुद्दामून टर्न असेल तर टर्नच्या बाजूला उभे राहणार लपून, बरोबर मग ती गाडी थोडीशी 60चा स्पीड असेल तर 70 किंवा 75चा स्पीडने जरी गाडी आली लगेच त्यांना थांबवणं, साईडला करणं. नंतर त्यांच्याकडे चलन आहे किंवा चलनाप्रमाणे इतर काही गोष्टीची मागणी करणं, ह्याला कुठेतरी आपण पायबंद घालणार आहोत. त्यामुळे कुठे काही काळजी करू नका. फक्त Solapur राज्यासाठी चांगलं धोरण आणतोय, थोडंसं नुकसान होईल परंतु शासनाचा फायदा होईल. नाही, असं मी म्हणणार नाही. शेवटी ही Maharashtra ची लोककला जी आहे ती सुद्धा जिवंत ठेवणं हे आमचं कर्तव्य आहे, कारण ती राज्याची संस्कृती आहे आणि संस्कृतीचा नावाखाली जर कोणी व्यभिचार करत असेल, वेश्या व्यवसाय चालत असेल तर ते बंद करणं आमचं शासन म्हणून कर्तव्य आहे आणि शासन पूर्णपणे कठोर कारवाई अशा प्रवृत्तीच्या विरोधामध्ये आहे. आम्ही सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना, सगळ्या पोलीस आयुक्तांना, सगळ्या एसपींना तशा सूचना आजच मी दिलेल्या आहेत आणि भविष्यामध्ये सुद्धा ज्या ज्या ठिकाणी असे गैरप्रकार चालू आहेत ते ताबडतोब बंद करावेत, कारण शेवटी शेतकऱ्यांना वाचवणं हे आमचं कर्तव्य आहे. शेतकरी जगला तर सर्वसामान्य जनता जगेल. त्यामुळे शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारे जर कृत्य कोणी करत असेल तर त्याच्या विरोधामध्ये राज्य शासन संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना आदेश पारित. राज्यामध्ये सगळीकडे महायुती म्हणूनच आम्ही लढणार आहोत आणि राज्यातील सगळ्या ग्रामपंचायता, जिल्हा परिषदा, नगर परिषदा किंवा महापालिकेवर महायुतीची सत्ता यावी ह्यासाठी आम्ही तिघेही जे आमचे मुख्य नेते आहेत, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण Maharashtra मध्ये सगळीकडे आमची महायुतीची सत्ता येईल याची आम्हाला खात्री आहे. संजय राऊतांना काय म्हणायचं आहे, अहो त्यांच्या घरामध्ये ज्यावेळेस भारत पाकिस्तान मॅचला ते विरोध करत होते त्यांच्या घरामध्ये टीव्ही चालू होता आणि भारत पाकिस्तान मॅच त्यांचे कुटुंबीय बघत होते. आमच्याकडे पुरावे आहेत, बऱ्याच लोकांनी आम्हाला व्हिडिओ पाठवले. जे जे लोक ते रस्त्यावर उतरले होते भारत पाकिस्तान मॅचच्या विरोधामध्ये त्यांच्या सगळ्यांच्या घरामध्ये फटाके फुटत होते. आता अशा संजय राऊतांच्या प्रश्नाला, प्रत्येक प्रश्नाला उत्तर देणं आमचं काही कर्तव्य आम्ही समजत नाही. समाजातल्या सर्व जाती धर्माला न्याय देण्याची भूमिका देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारनं घेतलेली आहे आणि ती भूमिका आम्ही कायम ठेवणार. नाही बघा, सरकार म्हणून हे मी फक्त Solapur चा संपर्क मंत्री आहे, परंतु हे निर्णय घेण्याचे अधिकार मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आहे. आणि लोकशाहीमध्ये भले मराठा समाज असू द्या, कुणबी समाज असू द्या, ओबीसी समाज असू द्या, ST असू द्या किंवा बंजारा समाज असू द्या, बंजारा प्रत्येक समाजाला लोकशाहीमध्ये आपल्या अधिकारासाठी रस्त्यावर उतरण्याचे अधिकार प्रदान केलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक जण हा आपल्या आपल्या समाजासाठी रस्त्यावर उतरतो, त्याला न्याय देण्याची भूमिका जी आहे जर कायद्याच्या कक्षेमध्ये बसत असेल तर आमचं सरकार निश्चितपणे घेईल. ही वस्तुस्थिती आहे. मी कालच धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांशी बोललेलो आहे आणि आता जिल्हाधिकारी सुद्धा, Solapur चे जिल्हाधिकारी सुद्धा या ठिकाणी आहे. मुंबईमध्ये जसं लेडीज बारचं पेव फुटलं होतं तशाच पद्धतीनं राज्यातील ग्रामीण भागामध्ये ह्या लोककला केंद्राचं पेव फुटलेलं आहे आणि अशा प्रकारे सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलांना बर्बाद करण्याचं त्या लोककला केंद्राच्या माध्यमातून काही कामं होत आहेत. म्हणजे त्याचंच उदाहरण दिलं तर गेल्या आठवड्यामध्ये एका उपसरपंचानं केलेली आत्महत्या हे नाकारता येणार नाही. अशा प्रकारे जर लोककलाच्या नावाखाली कुणी जर गैरफायदा घेत असेल आणि वेश्या प्रवृत्तीला जर काही उत्तेजन देण्याचा प्रयत्न जर कुणी काही करत असेल तर निश्चितपणे राज्याचा जबाबदार मंत्री म्हणून किंवा राज्य सरकार बिलकुल अशा लोकांना पाठीशी घालणार नाही. लोककला आहे ती जिवंत राहिली पाहिजे, कारण ती Maharashtra ची संस्कृती आहे. पण लोककला केंद्राच्या नावाखाली जर असे चुकीच्या पद्धतीचे काही व्यवहार जर करत असतील तर मी जिल्हाधिकाऱ्यांना आता सूचना देतो. धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा मी पालकमंत्री असल्याकारणानं सूचना केलेल्या आहे की असे बेकायदेशीर चालणारे लोककला केंद्र ज्यातून गैरफायदा घेतला जातो आणि शेतकऱ्याच्या मुलांना देशोधडीला किंवा शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं काम जर होत असेल तर ते ताबडतोब बंद करा, त्यांच्यावर कारवाई करा. जुने जे परवानगी दिलेले आहेत ते परवाने सुद्धा रद्द करा. आता पोलीस आयुक्तांना सुद्धा मी तशा सूचना केलेल्या आहेत आणि त्याचबरोबर SP ना सुद्धा मी सूचना तशा केलेल्या आहेत.
त्या ठिकाणी जर पार्किंग स्थळ केलं तर पंढरपूरमध्ये पार्किंगची खूप मोठी अडचण आहे. ती
हा, तुमचं काय म्हणणं, पार्किंग कम
पार्किंग आणि शॉपिंग मॉल जर त्या ठिकाणी हे केलं PPP तत्वावर तर मला वाटतं ट्रॅफिकचाही प्रश्न मिटेल आणि तिथल्या सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला देखील त्या ठिकाणी काम मिळेल. असे माझे एकूण चार प्रश्न आहेत. आणि कामगार, मगाशी आपण कामगार आयुक्तांच्या बाबतीमधला थोडासा कामगार ही वस्तुस्थिती आणि गहन परिस्थिती आहे की 1000 रुपये घेतल्याशिवाय त्या माणसाला कामगाराचं साहित्य मिळत नाही. आणि विशेष या साहित्याचं
बसा.
गोडाऊन जिल्हाभर त्यांनी कुठल्या कुठल्या लोकांना दिलंय, ते कोण आहेत हे सुद्धा तपासाचा आणि शोधाचा भाग आहे.
हे बघा, तुमच्या डिपार्टमेंट बद्दल फार गंभीर तक्रारी आल्या आहेत. आता त्या विषयावर मी तुम्हाला अजून उत्तर द्यायला भाग पडत नाही, परंतु फार गंभीर तक्रार आहे आणि तक्रारी आहेत फक्त. तर त्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना मी सूचना केलेल्या आहेत आणि ते त्याबद्दल तुम्ही त्यांना भेटा आणि वस्तुस्थितीची कल्पना द्या. ST स्टँडच्या ऐका, तिकडेच थांबा. अहो, मी इकडे असताना तुम्ही कशाला बाहेर जायची गरज आहे? मला एक गोष्ट सांगा, आता काही आमच्या पदाधिकाऱ्यांचं जे काही सूचना आहे त्या सूचना जरा लक्षात घ्या ना. पंढरपूरला आता मी सुद्धा आधी आलो होतो, त्यावेळेस सुद्धा वस्तुस्थिती काय आहे ही पाहिली आणि त्यांचं म्हणणं बरोबर आहे की जर आपण त्या ठिकाणी पार्किंगची मुबलक व्यवस्था केली आणि पार्किंगच्या व्यवस्थेबरोबर काही कमर्शियल आपण स्ट्रक्चर जर केले एक 4.5-5 एकरवर तर रोजगार पण उपलब्ध होईल. महिला बचत गटांना काही आपण त्यातले काही स्टॉल किंवा जागा काही गाळे वगैरे देऊ शकतो का ते बघू. म्हणजे आपल्याला पार्किंगचा मुख्य जो मुद्दा आहे आपल्या STच्या रिक्वायरमेंट सोडून पार्किंग प्लस त्या कमर्शियल कॉम्प्लेक्स असा एक प्रस्ताव तयार करा आणि तो प्रस्ताव तुम्ही शासनाला पाठवा, मी त्याला मंजुरी देतो.
दसरा दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to XCNG, dual cylinder CNG technology. सर्व CNG car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता GST कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता: सोमाणी हुंदाई, होटगी रोड, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, Solapur. मोबाईल 9225179301.